आता थोड्याच वेळात सुंदर कॉकटेल, चिक्या, धाडस, पाखऱ्या असे भरपूर आघाडीचे बैल आता सेमी एक मध्ये पळणार आहे.
हा हा जाय उभा जाय तुझं केले रे. अरे भाऊ तुम्ही काय खाली आले तर आहे तुझे हात मध्ये. अरे चला उतरा खाली उतरा रे मंडळी ते तुम्ही उभं
थोड्याच वेळात दुरळा उडणार आहे मित्रांनो, श्वास रोखून धरा, थोड्याच वेळात दुरळा उडणार. सेमी क्रमांक एक बाबा केसरी मैदान
काय बुधिया काय बुधिया मागे सर बघ तू.
तास क्रमांक दोन, सेमी क्रमांक एक, तास क्रमांक तीन जय मल्हार शिंदे. सेमी क्रमांक एक, तास क्रमांक चार नवनाथ प्रसन्न अजय पाटील व पिंटू शेठ मोडक अँड विक्की पवार. प्रथमेश तू मागे जाय ना एकदम डायरेक्ट डायरेक्ट पाऊल मागे जा, डायरेक्ट पाऊल. हो नाना, गाड्या सोडा पटपट, वेळेचं बंधन ठेवा नाना, फायनल उजेडावर झाली पाहिजे.
दुरळा उडणार. सेमी क्रमांक एक सुटण्यासाठी सज्ज, थोड्याच वेळात दुरळा उडणार.
बोरखेडा गावातील जुने ड्रायव्हर. गाड्या सुटल्या सेमी क्रमांक या मैदानातला एक सुटल्या. सुंदर अशा गाड्या पडताय, सुंदर गाड्यामध्ये हाती तटीची लढत. आड्याल पडतो सुंदर, पडेल पडतो चिक्या, तिकडे शक्ती आहे, इकडे धाडस आहे. आणि कोण होणार कोण? आणि निर्वाद वर्चस्व.